आज आपण आलू वांग्याची भाजी कशी बनवायची ती रेसिपी पाहणार आहोत. तर पातेलं गरम झालं आहे, त्यामध्ये मी एक चमच तेल घातलेलं आहे. तर तेल आपलं छान कडकडीत तापलेलं आहे. तर मी आता कांदा सोडत आहे. कांदा छान हलकासा शिजल्यानंतर मी थोडं मसाले घालणार आहे. तर आपला कांदा शिजत आलेला आहे. तर मी आता लसणाची व खोबऱ्याची पेस्ट घालते. त्याला पण छान असं मस्त तेल सुटेपर्यंत परतून घेते. मसाले पण छान आपले असे शिजत आलेले आहेत. तर मी एक टोमॅटो घालत आहे. तर टोमॅटोला पण छान असा मऊसूद होईपर्यंत छान असं शिजू देणार आहे. तर आता आपला टोमॅटो पण शिजत आलेला आहे. तर मी अर्धा चमच हळद घालत आहे, अर्धा चमच धना पावडर टाकत आहे, एक चमच लाल तिखट घालणार आहे व छान असं मिक्स करून घेणार आहे. नंतर मी आलू वांगे छान असे चिरून घेतले आहे, ते सोडणार आहे. त्यांना छान असं एकजीव होईपर्यंत छान असं परतून घेणार आहे. तर आता मी थोडं पाणी सोडणार आहे. तर आपण आता दोन मिनिटं अशी वाफ काढून घेणार आहोत. दोन मिनिटानंतर आता आपण भाजी बघणार आहोत. तर आपली भाजी आता पटकन अशी रेडी होऊन रेडी होत आलेली आहे. तर आपण छान अशी आता बघणार आहोत आपली भाजी भाजी कशी छान अशी मस्त अशी झालेली आहे. तर तुम्हाला आलू वांग्याची भाजी शिजत आलेली आहे. तर कशी वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.